नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी पराठ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि छान चटपटीत फ्लेवरफुल असा पराठा आहे, तो म्हणजे टोमॅटोचा पराठा. आणि आपण हा टोमॅटोचा पराठा स्टफिंगपासून बनवणार आहोत, म्हणजे टोमॅटो स्टफ करून आपण बनवणार आहोत. असे फक्त टोमॅटो प्युरी बनवून पिठामध्ये मिक्स करून तसं नाही बनवत आहोत. त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण नक्की व्हिडिओ बघा आणि खरंच तुम्हाला आवडेल. आणि टेस्टला तर भन्नाट लागतो, एकच नंबर लागतो टोमॅटोचा पराठा. तुम्हीही ट्राय करा. त्यासाठी काय केलेलं आहे, पहिले एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये टाकलेला आहे कढीपत्त्याची पाने तोडून टाकायची आहे, जेणेकरून तो दाताखाली आली तरी काही वाटत नाही. खायला खरंच खूप मग त्याचा फ्लेवर येतो आणि खायला आवडतात ती. आणि त्यानंतर टाकायचं आहे एक चमचाभर जिरं आणि छान तडतडू द्यायचं आहे. मस्त असं सॉटे करायचं आहे तेलावर. त्यानंतर आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण लसूणचे, मी इथे पावडर टाकते. माझ्याकडे घरी अवेलेबल होती, कारण का मेमध्ये वगैरे आपण ना सुट्ट्यांमध्ये असं बनवून ठेवतो उन्हामध्ये, त्यामुळे ती टाकलेली आहे. तुम्ही आलं लसूण पेस्टही टाकू शकता, पण मला पावडरचा खरंच फ्लेवर खूप छान आवडतो, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे एक छोटा चमचाभर असा लसूणची पावडर. आणि तीही छान अशी आपण तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, जेणेकरून म्हणजे कच्चा वास नसतो, कारण का सुकलेल्या असतात त्या, त्याच्यानंतर त्याची पावडर तयार होते. पण तो जेव्हा तेलावर परतला जातो ना तेव्हा खरंच खूप भारी लागतो याचा आणि फ्लेवर पण खूप म्हणजे एनहॅन्स होतो त्यामुळे. आणि त्यानंतर टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि तो फाईनली चॉप केलेला आहे आणि तो तेलावर टाकायचा आहे. तोही मस्त असा परतवून घ्यायचा आहे. त्याचं एकदम आपल्याला गोल्डन कलर वगैरे येईपर्यंत नाही परतायचं आहे, थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपण त्याला परतायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून आपला कांदा मस्त असं पटकन परतला जाईल. आणि त्याच्यानंतर म्हणजे कसं मीठ टाकल्यानंतर तो लगेच शिजला जातो कांदा, जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे कधीही तुम्हाला कोणती भाजी बनवायची असेल किंवा पराठेमध्ये पाहिजे असेल किंवा अजून कशामध्ये कांदा जर आपल्याला वापरायचा असेल ना पटकन शिजवण्यासाठी, त्याच्यावर मीठ टाका आणि खरंच पटकन मग शिजला जातो. त्यानंतर एक वाफ काढून घ्यायची आहे, एखादाच मिनिटाची वाफ काढलेली आहे, जास्त नाही. कांदा बघा हलकासा सॉफ्ट झालेला आहे मस्त असं, जास्त वेळ लागत नाही मीठ टाकून परतल्यानंतर. आणि छान पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर टाकायचे आहेत आपला जो मेन इन्ग्रेडियंट्स आहे म्हणजे टोमॅटो. मी इथे मीडियम साईजचे 4 टोमॅटो घेतलेले आहेत आणि जे छान असे फाईनली चॉप केलेले आहेत. फक्त याच्यात मी एक हे केलेलं आहे, जेव्हा आपण टोमॅटो कापतो ना त्यातल्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत, म्हणजे ते बियांचं ते पाणी वगैरे असतं ना त्याच्यामुळे ते थोडंसं बाजूला केलेलं आहे. टोमॅटोमध्ये पाणी असतं मला माहिती आहे आणि त्याच्यानंतर ते आपल्याला सुकवायचंच आहे, त्याच्यामुळे आधीच त्या बिया जर थोडंसं बाजूला केलं ना थोडंसं पाणी त्यातलं बाजूला होतं आणि बियाही राहणार नाही त्याच्यामध्ये. जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, कारण का नंतर आपल्याला ते थोडंसं सुकवायचंच आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित होऊन जातं ॲडजस्ट. पण मी इथे वापरल्या नाही आहे. त्याच्यानंतर छान परतवायचं आहे आणि त्याला टोमॅटोला शिजू द्यायचं आहे कांद्याबरोबर.
कांदा इथे बघा टोमॅटो आता सॉफ्ट झालेला आहे. थोडंसं स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी थोडंसं प्रेस करत करत घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मसाले वापरणार आहे मी. इथे हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, थोडंसं कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे आणि धने जिरे पूड पण टाकलेली आहे थोडीशी याच्यामध्ये. आणि छान असे मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे इथे व्यवस्थित आता मसाले आपण कांदा टोमॅटोमध्ये छान परतवून घ्यायचं आहे. कांद्याचं प्रमाण कमी आणि टोमॅटोचं प्रमाण जास्तच ठेवायचं आहे नेहमी ह्याच्यामध्ये, कारण का आपला पराठा जो आहे हा टोमॅटोचाच आहे त्यासाठी. त्यानंतर छान परतल्यानंतर एखाद मिनटं त्याच्यामध्ये आता टाकायची आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. छान मिक्स करायची आहे आता याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मी थोडंसं टाकणार आहे इथे शेंगदाण्याचं कूट, थोडंसं बाइंडिंगसाठी आणि थोडंसं म्हणजे एकदम बारीकच आहे, जास्त कुठे जाडसर वगैरे नाही आहे शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये, पण थोडंसं बाइंडिंगसाठी ते खरंच उपयोगी पडतं, त्याच्यामुळे टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजून ह्याच्यामध्ये थोडंसं आपण एक बाइंडिंगसाठी वापरणार आहोत, ते तुम्हाला पुढे सांगतेच आहे मी, कारण का थोडंसं जास्त जर पाणी त्याच्यामध्ये राहिला कुठेही तर नंतर पराठा वगैरे आपण स्टफिंगवाला बनवतो आहे ना, पराठा फाटायची वगैरे शक्यता असते. जर ह्याच्यामध्ये थोडंसं बाइंडिंगसाठी जर आपण अजून एक वस्तू वापरली ते म्हणजे बेसन. मी इथे कच्चं बेसन घेतलेलं आहे, तुम्ही इथे भाजलेलंही वापरू शकता, पण मी इथे कच्चं वापरलेलं आहे. पण मी तेलावर आता ह्या बाकीच्या भाज्यांमध्ये ना टोमॅटोमध्ये कांद्यामध्ये छान असं त्याला परतवून घेणार आहे. तुम्ही जर भाजून टाकला असेल तर छान मिक्स केलात आणि लगेच मग होऊन जातो, पण मी इथे कच्चं वापरलेलं आहे त्याच्यामुळे मी थोडंसं त्याला व्यवस्थित शिजू देणार आहे, कारण का कुठेही बेसन कच्चं राहता कामा नये, नाहीतर ते आपल्याला त्रासदायक होईल, पोटाला त्रास देईल, पोटात बिघाड वगैरे होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण बेसन इथे मी इथे कच्चं वापरलं आहे, पण छान असं पण त्याला छान मस्त असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं पाणी जे टोमॅटो कांदा टोमॅटोचं पाणी असतं ना तेही शोषून घेतं आणि त्याचबरोबर बेसनही व्यवस्थित शिजलं जातं. एक 5 मिनटं तरी आपण चांगलं मस्त असं शिजू द्यायचं आहे. आणि इथे बघा मस्त अशी स्टफिंग तयार झालेली आहे, घट्टसर अशी अगदी गोळा होईल अशी आपली स्टफिंग इथे मस्त तयार झालेली आहे. बेसनही व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. बेसन कुठेही लक्षात ठेवा कच्चं राहता कामा नये. आणि छान मी इथे मिक्स करत करत आपलं इथे स्टफिंगची तयारी पूर्ण व्यवस्थित झालेली आहे. त्यानंतर थोडंसं आपण त्याला आता थंड व्हायला ठेवूया. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे पराठ्याची. आणि त्याच्यानंतर म्हणजे पराठ्याची तयारी करताना आपण जोपर्यंत पीठ वगैरे मळून घ्यायचं तोपर्यंत ते आपलं थोडंसं थंड व्हायला ठेवायचं. नॉर्मल कणिक मळून घेतलेली आहे मीठ वगैरे टाकून. आणि त्याच्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे, अशा पद्धतीने वाटी तयार करायची याची. आणि त्यानंतर इथे बघा मी चमचाभर मस्त अशी भरपूर अशी स्टफिंग टाकलेली आहे.
आणि ते आता स्टफिंग थोडीशी आतमध्ये प्रेस करत करत घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याचा आपण व्यवस्थित गोळा तयार करायचा आहे. चमच्याच्या साहाय्यानेच आपण स्टफिंग मस्त आतमध्ये घुसवायची आहे. साईड्स थोड्याशा वरती करत घ्यायचं आहे आणि भरपूर असं स्टफिंग, तुम्हाला जास्त वाटत असेल स्टफिंग तर तुम्ही काढू शकता, पण इथे अजिबात जास्त वगैरे झालेलं नाही आहे, व्यवस्थित झालेली आहे. आणि छान असं आतमध्ये भरायची आहे. त्याच्यानंतर साईड्स अशा गोल करत घ्यायचं आहे. जसं आपण मोदकाची हे कसं करतो, त्याचं तोंड बंद करायला घेतो व्यवस्थित, तशा ह्याच्या पद्धतीने हळूहळू आपण घ्यायचं आहे. आणि जसं स्टफिंग वरती येईल तशी आपण हाताच्या साहाय्याने, बोटांच्या साहाय्याने आतमध्ये घालायची आणि छान असं याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून स्टफिंग कुठेही बाहेर येता कामा नये त्यासाठी. आणि थोडासा एक्स्ट्राचा भाग असतो तो आपण नंतर साईडलाच दाबून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर ह्याच्यावर आता सुकं पीठ लावायचं आहे आणि छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी हा पराठा जाडसरच, कारण का माझे तुम्ही पराठे बघितलाच असेल, ह्याच्या आधी मी भरपूर पराठ्यांच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत. माझे पराठे हे नेहमी जाडच असतात, मला तसेच बरे वाटतात. पातळ खाण्यापेक्षा ते जाड थोडेसे भरपूर असे स्टफिंग भरलेले असे पराठे आवडतात, त्यामुळे तसंच मी जाडसर थोडासा लाटून घेतलेला आहे. त्यानंतर पॅन गरम करायला ठेवलेला साईडला, पॅन थोडंसं गरम झालं की त्याच्यावर आपण पराठा टाकायचा आहे आणि छान असं दोन्ही साईडने शेकवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही स्टफिंग बाहेर आलेलं नाही आहे अजिबातच. इथे नंतर दोन्ही साईडने पराठा शेकता शेकता तुम्ही इथे तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावू शकता. मी इथे थोडंसं तूप लावते आहे, तर मस्त मेल्टेड तूप आहे. त्याच्यानंतर ते व्यवस्थित लावून घेते दोन्ही साईडला. आपण एका साईडने छान लावायचं आहे, त्यानंतर दुसऱ्या साईड पलटून घ्यायची आणि छान असा वरची लेअर थोडीशी आहे ना क्रिस्पी थोडीशी करायची, मग म्हणजे खायला वगैरे खूप छान वाटतं. छान असं दाबून दाबून व्यवस्थित पराठे आपण शेकून घेणार आहोत. आणि दुसऱ्या साईडलाही आता आपण तेल लावून घेऊया, सॉरी तूप लावून घेऊया. तेल, तूप, बटर आपल्या आवडीनुसार लावू शकता, जे आपल्याला आवडेल ते. आणि इतकं भारी लागतो ना हा पराठा खरंच. तुम्ही असाचही खाऊ शकता किंवा तुम्हाला कोणती चटणी किंवा दही कशाबरोबर तुम्हाला जे आवडेल ना त्याच्याबरोबर तुम्ही एन्जॉय करू शकता. इतके भारी पराठे होतात आणि कुठेही स्टफिंग अजिबात बाहेर येत नाही. मस्त असं दोन्ही साईडने छान दाबून दाबून मी थोडंसं मस्त त्याला शेकून घेते आहे. छान म्हणजे वरची परत जी असते ना आपली पराठ्यांची कणिक, ती मस्त अशी थोडीशी क्रिस्पी करत आहे, छान खरपूस अशी. त्यानंतर अशाच पद्धतीने मी इथे सगळे पराठे तयार करून घेतलेले आहेत. इथे सर्विंग प्लेटमध्ये दाखवले आहेत, काढून घेतलेले आहेत बघा, सर्व केलेले. भरपूर एवढ्याशा स्टफिंगमध्ये जवळपास माझे 7-8 पराठे झाले तयार. त्यानंतर मस्त असं बघा खाण्यासाठी तयार आहेत आहे आपले टोमॅटोचे पराठे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.